की अखेर येशूंना सुळावर का चढवण्यात आलं, की yashu ख्रिस्ताला सुळावर चढवल्यानंतर येशू पुन्हा जिवंत झाला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चाणक्य अकॅडमीमध्ये पुन्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. नेहमीप्रमाणे आज सुद्धा एक नवीन विषय घेऊन आपल्या समोर हजर आहोत. म्हणजेच काय, गुड फ्रायडे का साजरा केला जातो याविषयी आज आपल्या सर्वांना माहिती मिळणार आहे. त्या कारणानं गुड फ्रायडेची माहिती आणि त्याच बरोबर yashu ख्रिस्ताला का सुळावर चढवण्यात आलं होतं आणि yashu ख्रिस्ताची का हत्या करण्यात आली होती, yashu ख्रिस्ताची हत्या कोणी केली, का केली आणि yashu ख्रिस्ताच्या स्मरणार्थ कोणता दिवस साजरा करण्यात येतो आणि एस्टर संडे कशाला म्हटले जाते याची सुद्धा आपण माहिती प्रस्तुत व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक दिवसाप्रमाणे आजच्या दिवसाचं सुद्धा खास महत्व आहे. आज ख्रिश्चन समाजात या दिवसाचं खूप महत्व आहे. yashu ख्रिस्ताच्या स्मरणार्थ गुड फ्रायडे हा दिवस साजरा केला जातो. आजच्या दिवशी जगभरातील चर्चमध्ये धार्मिक प्रार्थना सभांचं आयोजन करण्यात येतं. अनेक ख्रिस्ती बांधव आजच्याच दिवशी चर्चमध्ये जाऊन yashu ख्रिस्ताच्या स्मरणार्थ प्रार्थना करतात. गुड फ्रायडे नेहमी एस्टर संडेच्या आधी येणाऱ्या शुक्रवारी साजरा केला जातो. एस्टर संडे म्हणजे काय हे समोर आपण सांगूच, पण त्याचबरोबर यावर्षी यावर्षी एकोणतीस मार्च ला गुड फ्रायडे साजरा करण्यात येणार आहे. आजचा दिवस म्हणजेच काय, एकोणतीस मार्चचा दिवस yashu ख्रिस्ताच्या बलिदानाच्या स्मरणार्थ साजरा करण्यात येतो. ख्रिश्चन धर्माचे पालन करणारे अनेक लोक हा दिवस साजरा करण्यासाठी आधीपासूनच तयारी करत असतात. त्यानंतर आजच्या दिवशी चर्चच्या प्रार्थनांमध्ये सुद्धा येशूच्या बलिदानाचे स्मरण केले जाते. म्हणजेच yashu ख्रिस्ताच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांच्या विचारांचं स्मरण केले जाते, त्यांची आठवण केली जाते. yashu ख्रिस्ताने जगाला प्रेम आणि करुणाचा संदेश दिलाय. रोम राज्याच्या एका आदेशानंतर म्हणजेच काय, ज्या राज्यामध्ये yashu khrist राहत होते त्या राज्याचं शासन रोम या राजाच्या हाती होतं आणि रोम राजानं एक आदेश काढला आणि त्या आदेशानुसार येशूला म्हणजे yashu ख्रिस्ताला शुक्रवारच्या दिवशी सुळावर लटकवण्यात आलं होतं. त्या काळात अंधविश्वास आणि अंधश्रद्धा आणि खोट्या समजुती पसरवणाऱ्या धर्मगुरूंचा खूप सुळसुळाट झाला होता. अशा परिस्थितीत येशूने समाजाला योग्य वळणावर आणण्याचा खूप प्रयत्न केला. त्यामुळे येशूच्या प्रसिद्धीस वाढ झाली, येशू फेमस होत होते. आता प्रश्न असा आहे की अखेर येशूंना सुळावर का चढवण्यात आलं, म्हणजेच काय, येशूची हत्या का करण्यात आली? पहिलं कारण हे आहे की असं म्हटलं जाते की लोकांमध्ये लोकप्रिय असलेले yashu khrist यांनी काही भविष्यवाणी केली होती.
ज्यामुळे यहुदी लोकांमध्ये, म्हणजे यहुदी एक प्रकारचा धर्म आहे, या लोकांमध्ये रोष म्हणजेच काय द्वेष निर्माण झाला होता. त्यावेळी भविष्य सांगणारे बरेच लोक झाले होते. भविष्य सांगणे म्हणजे स्वतःला देवाचा संदेष्टा किंवा देवदूत सांगण्यासारखे होते. असे म्हणतात की यहुदी कट्टरपंथी लोकांना येशूंना स्वतःला देवाचा दूत सांगणे आवडले नाही. पुन्हा एकदा टॉपिकला एक्सप्लेन करत आहे की yashu khrist यांनी भविष्यवाणी केली आणि भविष्यवाणी करणे म्हणजेच काय, स्वतःला देवदूत समजणे, देवाचा दूत समजणे. आणि यशु ख्रिस्ताने स्वतःला देवाचा दूत समजणे हे काही लोकांना पसंत आले नाही. त्या कारणानं यहुदी क्रांतीची लोकांना भीती वाटली. यहुदी क्रांतीची भीती लोकांना वाटत होती, काही मोजक्या लोकांना वाटत होती, कारण त्यांनी यहुदी राज्यावर आपलं आधिपत्य स्थापन केलं. म्हणून रोम लोकांचे राज्यपाल पिलातुसने यहुदींची ही मागणी मान्य केली आणि यहुदी लोकांच्या सांगण्यावरून येशूला वधस्तंभावर चढवण्यात आले. येशूंचे कार्य हे अनेक लोकांना पटणारे नव्हते. त्यांनी येशूंच्या विरोधात रोमच्या राजाला भडकावलं. त्यानंतर येशूला सुळवण्या सुळावर चढवण्याचा निर्णय रोमच्या राजाने घेतला. ही संपूर्ण स्टोरी आहे की यशु ख्रिस्तांना सुळावर का चढवण्यात आलं, कारण यशु ख्रिस्त हे फेमस होणार होते, प्रसिद्ध होणार होते आणि यशु ख्रिस्त प्रसिद्ध होणे हे त्या काळच्या काही लोकांना पसंत नव्हते. त्या कारणानं यशु ख्रिस्ताच्या विरोधात एक मोठं प्लॅनिंग करून राजाला भडकवण्यात आलं आणि त्या प्लॅनिंगनुसार यशु ख्रिस्ताला सुळावर चढवण्यात आलं. येशूने आपले सगळे जीवनपण समाजातील दुबळ्या लोकांच्या कल्याणासाठी समर्पित केले. त्यानंतरचा प्रश्न म्हणजे गुड फ्रायडेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी, ज्याला एस्टर संडे असं सुद्धा म्हटलं जातं, येशू पुन्हा जिवंत झाला. या प्रकारची आख्यायिका आहे की यशु ख्रिस्ताला सुळावर चढवल्यानंतर येशू पुन्हा जिवंत झाला आणि त्यापुढे चाळीस दिवस लोकांच्यात जाऊन त्याने संदेश दिला असं सांगितलं जातं. येशूच्या पुन्हा जिवंत होण्याच्या दिवसाला एस्टर संडेच्या स्वरूपात साजरं केलं जाते. यावर्षी एकतीस मार्चला एस्टर संडे साजरा करण्यात येणार आहे. त्या दिवशीही जगभरातील ख्रिश्चन बांधवांकडून चर्चमध्ये प्रार्थना केली जाते. गुड फ्रायडेला बायबलच्या अंतिम सात वाक्यांचं स्मरण केले जाते. आपल्या सर्वांना माहिती आहे की ख्रिश्चन धर्माचा पवित्र धर्मग्रंथ हा बायबल आहे, ज्या बायबलच्या सात वाक्यांचं म्हणजे शेवटच्या सात वाक्यांचं स्मरण गुड फ्रायडेच्या दिवशी लोक करतात. तर अशा पद्धतीने आज आपण गुड फ्रायडे का साजरा करण्यात येतो आणि येशू ख्रिस्ताला सुळावर का चढवण्यात आलं, म्हणजेच येशू ख्रिस्तांची हत्या करण्यात आली, का करण्यात आली, हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांगल्या पद्धतीने बघितलं. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा संदेश हा की तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त संख्येने शेअर करा, जेणेकरून नवनवीन माहिती फक्त तुमच्यापर्यंत मर्यादित राहायला नको, ती सर्वांपर्यंत पोहोचावी. इतकंच नाही तर आज जर आम्ही आजच्या दिवसाचा इतिहास सांगत असू तर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरून डाउनलोड करून तुमचं व्हॉट्सअप status सुद्धा बनवू शकता. तर बघत राहा, ऐकत राहा, नवीन माहितीत भर देत राहा आणि चाणक्य अकॅडमी या यूट्यूब चॅनलला फॉलो करत राहा. आजचा टॉपिक इथपर्यंतच थांबवतो. धन्यवाद.